त्यावेळेस त्या शेतकऱ्याने विचार केला दोघा तिघांनी, हे तुम्ही आता निघून चालला, पाणी कमी आहे म्हणून आम्ही काय करावं? त्यावेळेस त्या कारभारीने सांगितलं, तुम्ही काहीच करू नका. मग काय करा, ज्या ठिकाणी मामांचा रथ लागलेला आहे, ज्या ठिकाणी मामाने विसावा घेतलेला आहे, आता आम्ही पुढे चाललोय, मशीन आणा आणि त्या ठिकाणी तुम्ही मशीन लावा. सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविते, स्वतः त्यांनी सांगितलं. आणि आश्चर्य एवढं झालं मायबापानो, त्या ठिकाणी मशीन लावली, 3 इंची पाणी त्या ठिकाणी लागलं, त्या मशीन बाजूला सुद्धा निघू दिलं नाही. एवढी ताकद माझ्या त्या मामांच्या कारभार.
हे भोगण्यावर बसून करतो सावकारी, करतो सावकारी, आदमापूरचा बाळू मामाची अवतारी, आदमापूरचा बाळू मामाची अवतारी,
आदमापूरचे बाळूमामा
शिव अवतारी, शिव अवतारी,
शिव अवतारी, शिव
शिव अवतारी, शिव अवतारी, आदमापूरचा बाळू मामा शिव अवतारी, आदमापूरचा बाळू मामा शिव अवतारी.
भगवंताचं नाम चिंतन केलं एवढी ताकद आहे. फक्त तुम्ही त्यांचं ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी तुम्ही सेवा करा. अजून याच्या पुढे जाऊन सांगेन, ज्यावेळेस मायबापानो मामांची बकरी चिकुत्रा नदीच्या जवळ कापशी परिसरामध्ये होती आणि त्या ठिकाणी मामानी 10-12 धनगर बकरी मेंढक्याबरोबर संध्याकाळच्या वेळी जेवणासाठी एकत्रित बसले. मामा काय करतात, कसलंही तुमच्यावर संकट येऊ देव, त्या संकटाचं निरसन करण्याचा प्रयत्न संत महात्मे करत असतात. ज्यावेळेस मायबापानो सर्व 10-15 जण एकत्रित जेवणासाठी बसले आणि जेवणासाठी बसल्यानंतर सो असा आकाशातून आवाज निघत चाललेला होता. मामाने आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला पाहिलं आणि वरती बघितलं. वरती बघितल्यानंतर सांगितलं, अरे थांब, एवढा आवाज दिला. जवळपास बसलेली जी मेंढके होती ती मामाच्या चेहऱ्याकडे पाहू लागली, वरती पाहू लागले. मामाने समोर स्वतःच ताट होता आकाशाच्या दिशेने भिरकवलं आणि एवढं आश्चर्य मोठं मायबापानो, जसंच्या तसं ताट रिकाम होऊन मामाच्या समोर येऊन पडले. मामांना विचारलं लोकांनी, त्या मेंढक्याने विचारलं, मामा कोण होतं, काय, कशासाठी तुम्ही कुणाला थांबायला सांगितलं, का आवाज दिला? त्याच वेळेस मामाने सांगितलं, अरे लेकाच्यानो, भयानक असा एक मूठमारीचं लिंबू कुणाचा तरी जीव घेण्यासाठी निघालेलं होतं आणि मी आवाज दिला त्याला, याच ठिकाणी खाया दिलं आणि खावया देऊन परत पाठवलं. हे संत महात्मे तुम्हा जीवाची एवढी चिंता करत असतात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता काय सांगू आता मजली नंतर जागविती, मजली नंतर जागविती हो, काय जावितासी भावे उतराय, काय जावितासी भावे उतराय. मज निरंतर रागविणी, मज निरंतर रागविणी, काय जावयाचे भावे वदनानी, काय जावयाचे भावे वदनानी.